जर FD मध्ये पैसे ठेवणं सुरक्षित आहे तर लोक म्युच्युअल फंडमध्ये का पैसा ठेवतात माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया. FD म्हणजे फिक्स डिपॉझिट, जे आपल्याला बँक प्रोव्हाइड करते, ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो. साधारण हे 5 ते 7 टक्क्यांपर्यंत परतावा देतात वार्षिक. पण हेच जर आपण म्युच्युअल फंडमध्ये पाहिलं तर आपण इक्विटीमध्ये जे आहे ते अप्रत्यक्षपणे गुंतवणूक करतो. याच्यामध्ये जर आपण दीर्घकालीन गुंतवणूक ठेवली तर Mutual Fund आपल्याला 12 ते 15 टक्क्यांपर्यंतचा परतावा देतात. थोडक्यात काय की जर तुम्हाला पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर तुम्ही बँकेत FD करू शकता, पण जर तुम्हाला तुमचे पैसे वाढवायचे असतील तर तुम्हाला Mutual Fund मध्ये पैसे गुंतवणं कधीही योग्य आहे. आणि याचबरोबर आपल्याला ही गोष्ट पाहणं गरजेचे आहे की FDच्या रिटर्न्सवर आपल्याला टॅक्स जास्त द्यावा लागतो म्युच्युअल फंडच्या तुलनेत. शिवाय जर आपण महागाईचा विचार केला तर प्रत्येक वर्षी महागाई 4 ते 5 टक्क्यांनी वाढत आहे आणि FD तुमची 5 ते 7 टक्क्यांनी परतावा देत आहे. जर FDच्या रिटर्न्स मधून महागाई वजा केली तर आपल्याला वार्षिक फक्त 1 ते 2 टक्क्यांचाच परतावा मिळतो. पण तेच जर म्युच्युअल फंडच्या बाबतीत आपण महागाई वजा केली तर आपल्याला तरी सुद्धा 6 ते 7% परतावा मिळत आहे.